नमस्कार मित्रांनो, पोलीस भरती GK GSमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण जिल्हा न्यायालय भरती यांच्यावर येणारे संभाव्य क्वेश्चन बघूया. क्वेश्चन नंबर 1, शिखाचे पवित्र स्थळ सुवर्ण मंदिर हे कोणत्या शहरात आहे? कोणत्या शहरात आहे? अमृतसरमध्ये आहे. अमृतसर. अमृतसर हे शहर कुठे आहे? पंजाबमध्ये आहे. पंजाबमध्ये आहे. हरियाणा व पंजाबची राजधानी कोणती म्हणले तर चंदीगड आहे. चंदीगड, हे लक्षात ठेवा. क्वेश्चन नंबर 2, पृथ्वीला सर्वात जवळचा ग्रह कोणता? कोणता आहे? पृथ्वीला सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? शुक्र आहे. शुक्र. सूर्य हा आपला तारा आहे आणि पृथ्वीचा हा चंद्र उपग्रह आहे. उपग्रह. सगळ्यात मोठा ग्रह म्हणलं तर शनी आहे. सगळ्यात मोठा ग्रह म्हणलं तर शनी आहे. सूर्याला सगळ्यात नजदीकचा ग्रह म्हणलं तर बुध आहे. बुध, बुध आहे, बुध. त्याच्यानंतर आहे शुक्र, त्याच्यानंतर आहे पृथ्वी, त्याच्यानंतर आहे मंगळ. हे चार लक्षात ठेवा. हे क्रमाने विचारत असतात. जिल्हा न्यायालय भरती असो की पोलीस भरतीला असो, हे क्रमाने विचारत असतात. क्वेश्चन नंबर नेक्स्ट, ऑप्शन तिसरा, पोंगल हा सण कोणत्या राज्याने उत्साहाने साजरा केला जातो? कोणत्या साजरा केला जातो? तमिळनाडू. तमिळनाडू हा पोंगल दिन साजरा केला जातो. त्याच्यामध्ये तमिळनाडूमध्ये जल्लीकट्टू, जल्लीकट्टू हा पण सण साजरा केला जातो. केरळमध्ये कोणा केला जातो? मोहिनी अट्टम केला जातो. मोहिनी अट्टम केला जातो. गोवामध्ये विसू आणि केरळमध्ये सुद्धा ओणम हा सण सुद्धा साजरा केला जातो. आणि कुचिपुडी कुठे साजरा केला जातो? कुचिपुडी, कुचिपुडी हा सण आंध्र प्रदेशमध्ये साजरा केला जातो. आंध्र प्रदेशमध्ये साजरा केला जातो. लक्षात ठेवा. आणि प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्राला पण शेअर करत जाता. क्वेश्चन नंबर 4, महाराष्ट्र एकूण प्रशासकीय विभाग किती आहेत? किती आहेत एकूण? 6 आहेत. 6. कोणते कोणते आहेत? कोकण, पुणे, नाशिक, नागपूर, अमरावती, औरंगाबाद. कोकणामध्ये एकूण जिल्हे किती आहेत? 7 आहेत. 7. आणि पुण्यामध्ये एकूण जिल्हे किती आहेत? 5 आहेत. 5. आणि नाशिकमध्ये एकूण जिल्हे किती आहेत? 5च आहेत. आणि नागपूरमध्ये किती जिल्हे आहेत एकूण? 6 आहेत. 6. अमरावतीमध्ये 5 आणि औरंगाबाद विभागामध्ये 8 आहेत. 8. सगळ्यात मोठा प्रशासकीय विभाग म्हणलं तर औरंगाबाद म्हणायचे आणि 2 नंबरला म्हणले तर कोकण जिल्ह्यानुसार आणि क्षेत्रफळानुसार सगळ्यात मोठा म्हणलं तर औरंगाबाद आहे. लक्षात ठेवा. क्वेश्चन नंबर 5, क्वेश्चन नंबर 5, महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? कोणती आहे? तापी नदी आहे. तापी नदी. तापी नदी ही आपल्या महाराष्ट्रातून किती किलोमीटर जाते? 208 किलोमीटर जाते. 208 किलोमीटर जाते. आणि गोदावरी नदीची आपल्या महाराष्ट्रातून किती किलोमीटर लांबी आहे? 668 किलोमीटर आहे. 668 किलोमीटर. भीमा नदीची लांबी किती आहे एकूण आपल्या महाराष्ट्रातील? 451 किलोमीटर आहे. 451 किलोमीटर. आणि कृष्णा नदीची लांबी किती आहे? 282 किलोमीटर आहे. 282 किलोमीटर. कृष्णा नदीचे भीमा नदीचा उगम कुठं आहे? भीमाशंकर पुणे येथे आहे. गोदावरी नदीचा उगम कुठं आहे? त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी आहे. लक्षात ठेवा. क्वेश्चन नंबर 6, कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी झाला आहे? सांगा मित्रांनो. कोयना. कोयना, कोयना नाही, महाबळेश्वर. महाबळेश्वर या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम झाला आहे. अजिंक्यतारा हा कुठे आहे? अजिंक्यतारा हा पुणे या ठिकाणी आहे. पुणे या ठिकाणी आहे. कोयना नदीचा उगम सुद्धा महाबळेश्वर या ठिकाणी होतो. क्वेश्चन नंबर 7, भामरागड येथील संगमामध्ये कोणत्या नदीचा समावेश होत नाही? कोणत्या नदीचा समावेश होत नाही? प्राणहिता. प्राणहिता ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? गोदावरीची आहे. गोदावरी. गोदावरी. प्राणहिता ही नदी कोणत्या दोन नद्यामुळे निर्माण होते? पैनगंगा. पैनगंगा व वर्धा. वर्धा या नदीमुळे होतो. वर्धा नदीची लांबी किती आहे? 495 किलोमीटर आहे. पैनगंगाची 676 किलोमीटर आहे. हे लक्षात ठेवा. प्राणहिता एकूण कुठे जाऊन मिळते गोदावरीला? गडचिरोलीमध्ये मिळते. गडचिरोली या ठिकाणी मिळते. इंद्रावती ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? गोदावरीची आहे. गोदावरी. आणि भीमा नदीची कोणत्या नदीची उपनदी आहे? कृष्णा नदीची उपनदी आहे. कृष्णा नदीची उपनदी आहे भीमा नदी. क्वेश्चन नंबर 8, झिरो मैल कोणत्या शहरात आहे? कोणत्या शहरात आहे झिरो मैल? नागपूर या ठिकाणी आहे. नागपूर. क्वेश्चन नंबर 9, आंबोली हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणते आहे आंबोली? सिंधुदुर्ग आहे. सिंधुदुर्ग. आपल्या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पाऊस कुठे पडले म्हणजे तर आंबोली या ठिकाणी सगळ्यात जास्त पाऊस पडतो. 709 mm पडतो. 709 mm पडतो. लक्षात राहू द्या.
विदर्भाचे थंड हवेचे ठिकाण कोणते आहे? चिखलदरा आहे. चिखलदरा. चिखलदरा कोणत्या ठिकाणी आहे? अमरावतीमध्ये आहे. अमरावती, अमरावती या ठिकाणी आहे. म्हैसमाळ कुठं आहे? म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण. म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण औरंगाबाद या ठिकाणी आहे. औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, लक्षात राहू द्या. माळशेज घाट खालीलपैकी कोणत्या मार्गावर आहे? कोणत्या मार्गावर आहे? नगर आणि कल्याण, म्हणजे नगर आणि कल्याण. कोल्हापूर, कोल्हापूर आणि रत्नागिरीला आंबाघाट, आंबाघाट म्हणतात, आंबाघाट. आणि पुणे साताऱ्याच्या खंबाटकी घाट, खंबाटकी घाट म्हणतात. आणि मुंबई नाशिकला थळघाट म्हणतात. मुंबई नाशिकला थळघाट. आणि मुंबई आणि पुणेला म्हणले की बोरघाट. मुंबई आणि पुणेला बोरघाट असे म्हणतात. लक्षात राहू द्या. मियान हा औद्योगिक प्रकल्प कुठे आहे? कुठे आहे? नागपूरला आहे. नागपूरला, नागपूर. मियान हा देशातील सर्वात मोठा आंतरराष्ट्रीय महाप्रकल्प आहे. भारतातील औद्योगिक विकासासाठी स्वतंत्र सुवर्ण त्रिकोण मुंबई, पुणे, नाशिक या ठिकाणी आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे MIDC स्थापना केव्हा झाली? 1962ला झाली. लक्षात राहू द्या. आणि सॉरी, हे उत्तर नाही का, हे आहे ठाणे आहे, ठाणे. नागालँडची राजधानी काय आहे? नागालँडची राजधानी कोहिमा आहे, कोहिमा. इम्फाळ कशाची आहे? मणिपूरची आहे, मणिपूर. इटानगर अरुणाचल प्रदेश, इटानगर अरुणाचल प्रदेश. दिसपूरची आसाम. हे लक्षात राहू द्या. कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वाररेषा म्हणतात? कोणत्या म्हणतात? लक्षात ठेवा, 180 अंश रेखावृत्त म्हणतात. 100 अंश रेखावृत्त म्हणतात. 0 अंश रेखावृत्त कुठून गेली आपल्या याच्यात महाराष्ट्रातून? नागपूरमधून गेली, नागपूरमधून गेले. 180 रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वाररेषा म्हणतात. 180 रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वाररेषा म्हणतात. 0 रेखावृत्तावरून जागतिक प्रमाण वेळ निश्चित केली जाते. 0 रेखावृत्तावरून जागतिक प्रमाण वेळ निश्चित केली जाते. त्या ग्रीनविच रेखावृत्त म्हणतात. त्यांना ग्रीनविच रेखावृत्त असे म्हणतात. 181 अक्षवृत्त आहेत. टोटल एकूण 181 अक्षवृत्त आहेत आणि रेखावृत्त 360 आहेत, 360 आहेत. क्वेश्चन नंबर 15, राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कुठे आहे? राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कुठे आहे? डेहराडूनला आहे, डेहराडूनला आहे.
नाही, सॉरी सॉरी, हैदराबादला आहे, हैदराबादला. राष्ट्रीय पोलीस अकॅडमी हैदराबादला आहे. राष्ट्रीय प्रशासन अकॅडमी ही डेहराडूनला आहे. त्याचे नाव काय आहे? लाल बहादूर शास्त्री आहे, लाल बहादूर शास्त्री आहे. सरदार वल्लभभाई पटेल शास्त्रीय पोलीस अकॅडमी कुठे आहे? हैदराबादला आहे, हैदराबादला. आणि महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कुठे आहे? नाशिकला आहे, नाशिक. आणि आपल्या नवीनतम महाराष्ट्रामधील पोलीस अकॅडमी कुठे आहे? तासगाव. तासगाव कुठे आहे? सांगलीमध्ये आहे, सांगली. हे लक्षात राहू द्या. राष्ट्रीय प्रशासन अकॅडमी कुठे आहे? डेहराडून. सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कुठे आहे? हैदराबादला आहे. महाराष्ट्र पोलीस अकॅडमी हे कुठे आहे? नाशिकमध्ये आहे, नाशिक. आणि महाराष्ट्रातील नवीन पोलीस अकॅडमी कुठे आहे? तासगाव या ठिकाणी. तासगाव कुठे आहे? सांगलीमध्ये आहे, सांगली. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी कुठे आहे? कुठे आहे? बेरनदीप. बेरनदीप या ठिकाणी आहे, बेरनदीप. एक मिनिट, सॉरी. आग्रा हे शहर कोणत्या नदीकाठी बसले आहे? कोणत्या नदीकाठी बसलेले आहे सांगा बरं? यमुना नदीकाठी बसले आहे, यमुना. यमुना ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? गंगाची आहे. सगळ्यात मोठी गंगाची आहे उपनदी. गंगा नदी ही त्याची लांबी किती आहे? 2525 किलोमीटर आहे, 2525 किलोमीटर. आणि नर्मदा नदीची आपल्या महाराष्ट्रातून लांबी किती आहे? 54 किलोमीटर आहे, 54 किलोमीटर आहे. महाराष्ट्रातील राज्यसीमा एकूण किती राज्यांना लागून आहे? किती आहे? 6 आहे, 6. कोणत्या कोणत्या आहे? गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक आणि गोवा. 1, 2, 3, 4, 5, 6. लक्षात राहू द्या. वर्धा आणि वैनगंगा नद्याच्या संगमावर तयार होणारी नदी कोणती आहे? तुम्हाला वरील सांगितलं होतं, हे प्राणहिता नदी आहे, प्राणहिता, प्राणहिता आहे. नेक्स्ट, अर्थशास्त्राचा नोबेल पुरस्कार पटकावणारे भारतीय पहिले कोण? अर्थशास्त्राचा कोण आहेत? अमर्त्य सेन आहेत, अमर्त्य सेन आहेत. त्यांना कधी भेटला होता? 1998ला भेटला होता, 1998ला. कैलास सत्यार्थीला कधी भेटला होता? 2019ला भेटला होता नोबेल पुरस्कार. आणि रवींद्रनाथ टागोरला 1912ला भेटला होता, 1912ला. लक्षात ठेवा आणि प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्राला पण शेअर करत जा. युरिया हा कशाचा स्रोत आहे? कशाचा आहे? नत्रचा आहे, नत्र. महाराष्ट्र गीत गर्जा महाराष्ट्र माझा हे कोणी रचले आहे? कोणी रचले? राजा बडे यांनी रचले आहे, राजा बडे.
लास्ट क्वेश्चन आजचा, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? कोणती आहे सांगा मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्राला पण सांगत राहा. आपण दर्जेदार प्रश्न दररोज घेऊया, दररोज.